नमस्कार मंडळी, प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी नकार येतोच, मग ती सामान्य व्यक्ती असो वा कोणी सेलिब्रिटी. पण जर ही नकाराची गोष्ट थेट राजघराण्याशी नाही एका प्रसिद्ध फुटबॉलपटूशी संबंधित असेल तर तुमचं कुतूहल नक्कीच वाढलं असेल नाही का? तर आज आपण अशाच एका जोरदार चर्चेत असलेल्या कथेबद्दल बोलणार आहोत जिच्या केंद्रस्थानी आहे स्पेनची राजकन्या लिओनोर आणि बार्सिलोनाचा स्टार फुटबॉलपटू pablo gavi. सध्या सोशल मीडियावर एकच चर्चा आहे, ती म्हणजे स्पेनची भविष्यातील राणी राजकन्या लिओनोरला फुटबॉलपटू गावीने चक्क नकार दिला. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. आणि हे सगळं त्याने एका दुसऱ्या मुलीसाठी केलं असं बोललं जातं. आणि ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आहे आणि लोकांना यात नेमकं सत्य काय आहे हे जाणून घ्यायचं आहे. राजकन्या लिओनोर स्पेनची राजकन्या आणि भविष्यातील राणी, सध्या ती केवळ एकोणीस वर्षांची आहे. आणि दुसरीकडे आहे pablo gavi, तो वीस वर्षांचा आहे. बार्सिलोना आणि स्पेनच्या राष्ट्रीय संघासाठी तो एक युवा आणि प्रतिभावान मिडफिल्डर म्हणून खेळतो. त्याच्या खेळाचे लाखो लोक चाहते आहेत. पण दोघांबाबतच्या चर्चा नेमक्या कशा सुरू झाल्या हे जाणून घेऊया. तर गोष्ट आहे दोन हजार बावीसच्या फिफा विश्वचषकाची. स्पेनचा संघ विश्वचषकासाठी कतारला गेला होता आणि त्यावेळी मीडियामध्ये एक बातमी आली की स्पेनचा राजा फिलिपे सावे यांनी गावीची भेट घेतली आणि या भेटीदरम्यान गावीने राजाला एक जर्सी दिली जी चक्क राजकन्या लिओनोरच्या मापाची होती. आणि नंतर एका स्पॅनिश पेपराजीने असंही म्हटलं की राजकन्या लिओनोरच्या शाळेच्या डायरीत गावीच्या चित्रांचे काही स्टिकर सापडले आहेत. ही बातमी बाहेर येताच राजकन्या लिओनोरला gavi आवडतो अशा चर्चांना लगेच उधाण आलं. राजघराण्यातील सदस्य आणि एक लोकप्रिय फुटबॉलपटू या असामान्य जोडीने सोशल मीडियावर मोठी खळबळ उडवून दिली. मग यानंतर लगेचच सोशल मीडियावर अनेक अफवा आणि मीम्सचा पाऊस पडला. काही जणांनी तर थेट असंही म्हटलं की राजकन्या लिओनोरने गावीला प्रपोज केलं पण त्याने तिला नाकारलं. मग प्रश्न असा येतो की गावीने असं नेमकं कोणासाठी केलं? मीडिया रिपोर्टनुसार गावीने त्याच्या प्रेयसी ana pelayoसाठी लिओनोरला नकार दिला. ana pelayo बद्दल फारशी सार्वजनिक माहिती उपलब्ध नाही. gavi नेहमीच आपलं खाजगी आयुष्य गुप्त ठेवतो, त्यामुळे तिच्याबद्दल किंवा त्याच्या नात्याबद्दल कोणतीही अधिकृत माहिती उपलब्ध नाही. थोडक्यात काय तर स्पेनची राजकन्या लिओनोर आणि फुटबॉलपटू gavi आणि प्रेयसी अना यांच्या लव्ह स्टोरीची सध्या सोशल मीडियावर जोरदार चर्चा सुरू आहे. यात किती तथ्य आहे हे सांगणं कठीण आहे, कारण संबंधित व्यक्तीकडून कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. परंतु सेलिब्रिटींच्या आणि राजघराण्यातील व्यक्तींच्या आयुष्यात लोकांना नेमकं किती स्वारस्य असतं हे यातून नेमकं नक्कीच समजतं. तर मंडळींनो, गावीने राजकन्याला खरंच नकार दिला असेल का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि ही मनोरंजक माहिती देणारा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.